नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत.
आपण आलो आहोत महाराष्ट्र ग्रामीण बँकेमध्ये.
आज आपण या बँकेमध्ये आलो आहोत आणि या बँकेमध्ये अशी बरीचशी लाईन लागलेली आहे आणि या लाईनमध्ये बरेचसे लोक कस्टमर आलेले आहेत आणि कस्टमर साहेबांशी चर्चा करत असताना आधार कार्ड किंवा मोबाईल नंबर ऍड करायचा असेल तर त्या मोबाईल नंबरमध्ये 177 रुपये कापले जातात आणि तेच कस्टमर साहेबांना विचारायला गेल्याच्या नंतर अरे रावीची तिरोरवीची गोष्ट करतात आणि ते म्हणतात की मी पावडर लावून बँकेमध्ये बातमी घ्यायचा असेल तर आपण बसतो असं सुद्धा ते बोलत आहेत. तर आपण कशाचे पैसे आणि का करतात हे आपण त्यांना विचारून घेऊया. सर, आपलं नाव काय?
वैभव गाडगे.
आपण ह्या बँकेमध्ये मोबाईल नंबर जर ऍड करायचा असेल तर आपले पैसे कटतात, याचा अर्थ काय?
हो. आम्हाला सर्व्हिस चार्जेस घेण्यास सांगितलेले आहे. हे सर्क्युलर आहे, समोर मी काढलेलं आहे. जीएसटीचे 100 150 रुपये आणि जीएसटीचे पकडून 1,000 रुपये भरावे लागतात.
पण तुम्ही अगोदर बोललात की आम्हाला अथॉरिटी नाहीये साहेब, उद्याच्याला येतात आणि उद्याच्याला आपण विचारून घ्या असं बोललात, नाही तर तुम्ही परभणीला जाऊन विचारा.
हो. हो.
आता परभणीला कस्टमर जाऊ शकते का?
मी तुम्हाला फक्त म्हटलं की मी काढून देतो. मी वरून हे मागून घेतलंय सर्क्युलर. तुम्ही म्हटलं म्हणून मी रिक्वेस्ट करून मागून घेतलाय. आमच्याकडे नव्हतं, हे वरून मागून घेतलं मी.
नाही, पण तुम्ही आताच बोललात की मी पावडर लावून बसतो, मोबाईल घेऊन तुम्ही या बातमी घ्यायला या. मग तुम्ही अगोदर हाच शब्द जर सांगितला असता की बा मी सर्क्युलर मागून घेतो आणि तुम्हाला माहिती देतो, असा का बोलला नाहीत आपण?
मी तसं काहीच म्हटलं नाही. तुम्ही मला वेगळं बोलले, त्याच्यामुळे मी तुम्हाला तसं म्हटलं. तुम्हीच म्हटलं मी कॅमेरा घेऊन येतो.
सर, आपण खोटं बोलायचं नाही. इथे आपण पाहतात एवढी पब्लिक आहे आणि या पब्लिकच्या समोर म्हणजे की मी पावडर लावून बसत आहो आणि मला तुमचं कुठल्या चॅनलला बातमी द्यायची असं तुम्ही बोललात ना. आता मी आलो तुमच्या त्या बँकेमध्ये यायला आणि तुम्ही म्हणलात की बा आमचा बी काही फायदा होईल याच्यामध्ये, तुम्ही जर बातमी दिला तर याच्यामध्ये आपला काय फायदा होतोय?
मी असं काहीच बोललो नाही. मी असं काहीच बोललो नाही. तुम्ही खोटं विचारता. मी तुम्हाला सर्क्युलर दाखवतोय, तुम्ही पाहून घ्या सर्क्युलर आहे.
सर, आम्ही तुम्हाला म्हणलं की बा आम्ही स्वतः पत्रकार तुम्हाला बोलतोय, तर तुम्ही आम्हाला म्हणलात की असं कुठल्याही बातमी द्या म्हणलात आणि पावडर लावून बसतात म्हणला, धाई धाई तुम्ही का खोटं बोलत?
मी असं काहीच बोललो नाही. मी फक्त म्हटलं की तुम्हाला साहेबाला विचारून सांगतो. मी विचारून सर्क्युलर काढलेलं, तुम्ही पाहू शकता की आपल्याकडे सर्व्हिस चार्जेस.
नाही, पण तुम्ही आता सर्क्युलर काढलो, पण अगोदर कस्टमरला बोलला नाहीत ना.
कारण आम्हाला वर परमिशन नव्हती. मी वरून मागून घेतलं सर्क्युलर तुमच्यासाठी. तुम्ही जसं गेले मी सर्क्युलर मागून.
सर, आपल्याला जर कुठल्याही बँकेची माहिती देताना परमिशन नसते तर मग तुम्हाला परमिशन पैसे कापण्याचे आहे का?
हो आहे, कारण वरून सांगितलेलं आहे की पैसे घ्यायचे सर्व्हिस चार्जेसनुसार, त्याच्यामुळे घ्यावे लागतात ते.
ठीक आहे.
तर मग एका मोबाईलसाठी एका मोबाईल नंबर ऍड करण्यासाठी एकदा किंवा दोनदा किंवा तीनदा याला किती पैसे लागतात?
177 रुपये चेंज करायला. जर पहिला असेल तर फ्री, नेक्स्ट टाइम असेल तर 170 रुपये लागतात. हे चार्जेसचा प्रिंट मी तुम्हाला काढून देतो.
ठीक आहे. आपण मराठवाडा ग्रामीण बँकेमध्ये आलोत आणि इथले साहेब लोक आपल्याला उडवाउडवीचे उत्तर देत आहेत. तर आपण ही बातमी जनतेपर्यंत पोहोचूया.